Nima index दोन हजार चोवीसमध्ये युनिस्पेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रदर्शन आयोजित केले आहे. या प्रदर्शनात जे फाय जे एट या स्टॉल नंबरवर परमपूज्य श्री निर्मला देवी प्रणित सहज योगा ध्यान धारणेचे स्टॉल लावण्यात आले आहेत. सर्व नाशिकवासियांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सिडको नवीन नाशिकच्या भाजपा उपाध्यक्षा डॉक्टर सौ शीतलताई विसावे यांनी केले. गोविंदनगर येथील सहजयोगिनी डॉक्टर शीतलताई विसावे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह स्टॉलला भेट दिली. या प्रसंगी शीतलताईंनी सर्व नाशिककरांना आवाहन केलं आहे की या मेडिटेशन पद्धतीमुळे आपल्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंगी निर्भय होऊन संयमित व विवेकशील पद्धतीने योग्य सकारात्मक निर्णय घेण्याची क्षमता प्राप्त होते. आयुष्यात सुख, शांती, समाधान प्राप्त होते. आपल्या षडरिपूंवर ताबा मिळवता येतो. शीतलताई यांनी आपल्या आयुष्यात सहजयोगा मेडिटेशनचे महत्त्व जाणले आहे. त्यांना श्री माताजी निर्मला देवी यांनी आत्मसाक्षात्कार दिला आहे. आत्मसाक्षात्कारामुळे मानवी जीवनाचा कायापालट होतो. व्यक्ती क्रियाशील बनते. कुंडली शक्ती जागृत होऊन साती चक्र व तीनही नाड्या सहजयोग ध्यान धारणेमुळे प्रज्वलित होतात. सहजयोगा ध्यान पद्धतीमुळे मानवी शरीरात सूक्ष्म चेतना शक्ती निर्माण होण्यास मदत होते. वैज्ञानिकांनी सुद्धा या मेडिटेशन पद्धतीचा अभ्यास करून तिला खरी आध्यात्मिक ध्यानधारणा पद्धती म्हणून घोषित केले आहे. शीतलताई या आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात कार्य करतात. ताई रोज पहाटे हे ध्यान करूनच आपल्या दिवसाची सुरुवात करतात. शीतलताई या उच्च शिक्षित डॉक्टरेट आहेत. भारत व नेपाळच्या शांतिदूत सुद्धा आहेत. नुकतेच त्यांना नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आपल्या यशाचे सर्व श्रेय त्या सहज योगाला देतात. याप्रसंगी अनेक सहजयोग्यांनी स्टॉलवर आपले योगदान दिले. आलेल्या साधकांना आत्मसाक्षात्काराची माहिती देऊन सहजयोगाचा प्रचार प्रसार केला. नाशिकमध्ये पस्तीस ते चाळीस सहजयोगा ध्यान केंद्र आहेत. प्रत्येक केंद्र सायंकाळी सात ते आठ या वेळेत होते. पाथर्डी येथे माताजींचा आश्रम आहे. जवळील सहजयोग केंद्र खालीलप्रमाणे आहेत. निर्मल दरबार आश्रम, वडनेर रोड, पाथर्डी गाव, नाशिक. दर शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजता. संपर्क नव्याण्णव बावीस चौवेचाळीस एकतीस ब्याण्णव. गोविंदनगर ध्यानधारणा केंद्र, महात्मा ज्योतिबा हॉल, न्यू एरा शाळेसमोर. दर सोमवारी सायंकाळी सात ते आठ या वेळेत. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर छप्पन्न पस्तीस शून्य चार, ब्याऐंशी पंच्याहत्तर छप्पन्न पस्तीस शून्य सहा. सिडको जनता विद्यालय, उत्तमनगर, बुधवार सायंकाळी साडेसहा वाजता. संपर्क आठशे तीस आठशे त्रेपन्न सहासष्ट शून्य तीन. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.
बस. एवढं.